नमस्कार मंडळी, मी shreyabugde आणि आज माझ्या दिवसाची सुरुवात फार सुंदर झालेली आहे, कारण मी आलेले आहे मुंबईमधल्या वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयात. खरं सांगायचं तर मला तुम्हाला आवर्जून ही गोष्ट सांगायची आहे की जर तुम्ही मुंबईच्या ह्या आवडत्या लँडमार्क आणि आयकॉनिक ठिकाणी म्हणजेच राणीच्या बागेत आलेला नसाल तर प्लीज एखादी सुट्टी बघा आणि तुमच्या मुलांना घेऊन आणि तुम्ही स्वतः प्लीज इथे या, कारण आता मी बोलताना तुम्हाला ऐकू येत असेल की लिटरली इकडे पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि आज माझी जी सकाळ गेलेली आहे ती अत्यंत सुंदर आणि खरं तर हा अनुभव जो आहे तो मी शब्दात वर्णन करून तुम्हाला सांगता येणार नाही, पण वेगवेगळे प्राणी, त्यांचं लाईफ सायकल, इथे या हॅबिटॅटमध्ये त्यांना कसं ठेवलं जातं, कशी काळजी घेतली जाते आणि not just that, फक्त प्राणीच नाही तर वेगवेगळे पक्षी आणि कधीही न बघितलेले हे आपल्याला मुंबईमध्ये हार्ट ऑफ the सिटीमध्ये बघायला मिळणार आहे. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की खूप लोकांना अजून याची माहिती नाहीये आणि आपली जी लाडकी राणीची बाग आहे त्याला आता एक खूप वेगळं रूप आलेलं आहे. आणि शक्यतो आपण जेव्हा परदेशात जातो तेव्हा नेहमी असं म्हणतो की हे सगळं आपल्याकडे भारतामध्ये का नाहीये, तर तेच मला तुम्हाला सांगायचंय की आत्तापासून नाहीये तर गेली अनेक वर्ष इथे आहे. आपण सुट्टी असली की पटकन कुठेतरी मुंबईच्या बाहेर जायला बघतो किंवा मुलांना मॉलमध्ये घेऊन जातो, त्या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण आता मला असं वाटतं की ही काळाची गरज आहे आणि तुमच्या मुलांना, तुमच्या कुटुंबियांना इथे येऊन ही सगळी मंडळी लिटरली आपण म्हणतो की एक पॅशन प्रोजेक्ट म्हणून हे चालवत आहेत. आणि जर आपण मुंबईकरांनी आणि अर्थातच मुंबईच्या बाहेरची जी सुद्धा लोक आहेत त्यांना सुद्धा मुंबईत आलं की असं होतं की अरे मुंबईमध्ये ट्रॅफिक वाढलंय, हे झालंय, ते झालंय, काय करायचं, तर ही ती जागा आहे. हे एक वेगळं जग आहे, हा एक वेगळा अनुभव आहे. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की मुंबईमध्ये राहून आपण मुंबईमध्ये नाही आहोत, एका वेगळ्या दुनियेत जर तुम्हाला जायचं असेल तर इथे नक्की नक्की या, तुमच्या सगळ्या कुटुंबियांना घेऊन, bring your friends and family.